शेवटच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊन 8 वर्षांपेक्षा अधिक काळ उलटला आहे. पण आजही लोकांकडे नगरसेवक सारखे प्रतिनिधी नाहीत. त्यामुळे खराब झालेले रस्ते, पाण्याच्या समस्या, खराब झालेले नाले अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी लोकांना एका प्रतिनिधीची गरज असते. पण त्या प्रतिनिधीला तुरुंगात डांबलं आहे का असा प्रश्न पडत आहे. जर निवडणुकाच घेतल्या जात नसतील तर या प्रतिनिधींचं काय होणार? पण आता अनेक दिवसांपासून रखडलेल्या या निवडणुका आता होणार आहेत. तीन-तीन पक्षांचं सरकार आणि विरोधक एकत्र असल्याने आता मात्र या सगळ्यांना एकमेकांचं ओझं होत आहे. यामुळे राज्यात अनेक घडामोडी आपण पाहतच आहोत. आता या मैदानात थेट देशाचे गृहमंत्री अमित शाह उतरलेले पाहायला मिळत आहेत. त्यांच्या वक्तव्यानुसार भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्र लढेल अशा प्रकारचे संकेत त्यात मिळाले आहेत. मग ज्युनियर पवारांचं काय होणार असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल. अमित शाह काय म्हणाले आणि अजितदादांचं काय होणार जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. मुंबई एकेकाळी झोपडपट्ट्या, वाहतूक कोंडी, जीर्ण घरं आणि वाढती लोकसंख्या या समस्यांमध्ये अडकलेलं शहर. एक काळ होता जेव्हा मुंबईला तिच्या नशिबावर सोडून दिलं गेलं होतं, पण मग एक नवा अध्याय सुरू झाला. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार आणि महाराष्ट्रातील डबल इंजिन सरकारचा, असं मत अमित शाह यांनी मांडलं आहे. काही दिवसांपूर्वी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. Maharashtra chamber of commerce, industry and ॲग्रिकल्चरच्या मुख्यालयाचं उद्घाटन आणि शताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या परिवर्तनाचा प्रवास लोकांसमोर उलगडला. शाह म्हणाले, 10 वर्षांपूर्वीची मुंबई आठवा, दुःखी, विस्कळीत आणि अंधारात हरवलेली, पण आज तीच मुंबई 7 लाख कोटी रुपयांच्या विकास कामांनी उजळून निघत आहे. मेट्रो प्रकल्प, अटल सेतू, सागरी मार्ग, झोपडपट्टी पुनर्विकास हे सगळे फडणवीस आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शक्य झालं. मुंबईतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात विकासाच्या नव्या वाटा खुल्या झाल्या आहेत. 11 वंदे भारत रेल्वे, 128 नव्या railway station, Pune, Nagpur, Mumbai metro, Shirdi आणि सिंधुदुर्ग विमानतळ आणि तब्बल 60,000 कोटी रुपये खर्चून बांधलेला समृद्धी महामार्ग हे सगळं महाराष्ट्राच्या नकाशावर नवीन ओळख उमटवणाऱ्या कामगिरीचं प्रतीक आहे. शहा यांनी स्पष्टपणे विरोधकांना विचारलं, तुमच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं? जर काही केलं असतं तर फडणवीस यांना काहीच उरलं नसतं. त्यांनी हेही ठासून सांगितलं की दुष्काळी भागातील पाणी योजनांमुळे आता शेती, उद्योग आणि व्यापाराला नवी दिशा मिळणार आहे. ही केवळ योजना नव्हे तर समस्या समजून त्यावर दिलेला ठोस उपाय आहे. कार्यक्रमाच्या अखेरीस खरी शिवसेना कोणाची या प्रश्नावरही अमित शाह यांनी भूमिका स्पष्ट केली. एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलंय की खरी शिवसेना नेमकी कोणाची आहे, असं ते म्हणाले. आता या सगळ्याहून एक लक्षात येतं, भाजप आणि शिंदेंची शिवसेना येत्या महापालिका निवडणुकीत एकत्र लढण्यासाठीच भाजप आग्रही आहे. आता अजित पवार देखील महायुती सरकारमध्ये आहेत, पण हे तिन्ही पक्ष एकत्र लढतील का नाही याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. अमित शहांनी ज्या प्रकारे हे वक्तव्य केलं आहे त्याच प्रकारे अजितदादांच्या राष्ट्रवादीतल्या प्रमुख नेत्यांनी देखील भाष्य केलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राज्यात जिथे शक्य आहे तिथे युती म्हणून समोरे जाऊ, पण जिथे शक्य नाही तिथे स्वबळावर आणि ताकदीने निवडणूक लढू, असं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात पटेल बोलत होते. पटेल म्हणाले, पक्ष मोठा झाला तर आपण मोठे होणार आहोत. आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये सहभागी होतानाच पहिल्या दिवसापासूनच सांगितलं आहे की आम्ही आमची विचारधारा सोडणार नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिथे शक्य असेल तिथे युती केली जाईल, जिथे शक्य नाही तिथे स्वबळावर लढू. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या, पण विधानसभा निवडणुकीत आपल्याला 288 पैकी 237 जागा मिळाल्या. शेतकरी आणि लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मतदान दिलं. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण महायुती म्हणूनच सामोरे जाणार आहोत, पण जिथे शक्य नाही तिथे स्वतंत्र लढणार आहोत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे म्हणाले, गेली 8 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे 4 महिन्यांनंतर येणाऱ्या त्या निवडणुकांना आपल्याला मोठ्या ताकदीने समोर जायचं आहे. यामुळे आता इतर वेळी आपल्या एकोपाची माळा जपणारी महायुती पुन्हा 2 भागात विलीन होण्याची शक्यता आहे. एका बाजूला भाजप आणि शिंदे तर दुसऱ्या बाजूला अजितदादा, असं चित्र येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकतं. यामुळे पुढे काय होईल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, अजित पवार एकटं मैदान मारतील का, की भाजप आणि शिंदे आपल्याच मित्राला चितपट करतील? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.